2011 साली झालेल्या परळी नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी पक्षाचा व्हीप धुडकावून लावणं, ज्यांच्या नेतृत्वात भाजपचं काम सुरू केलं त्या गोपीनाथ मुंडेंची साथ सोडणं, त्यानंतर 2021 मध्ये एका महिलेनं धनंजय मुंडे यांच्यावर लावलेला बलात्काराचा आरोप, करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडेवर लावलेले आरोप आणि करुणा शर्मा यांच्यासोबत असणाऱ्या नात्याची खुद्द धनंजय मुंडे यांनी दिलेली कबुली, मागच्या सरकारमध्ये बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी पालकमंत्रीपद भाड्याने दिल्याची त्यांच्यावर झालेली टीका आणि आता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून त्यांच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर झालेले आरोप, अशा सगळ्या वादविवादामुळे धनंजय मुंडे नेहमी चर्चेत राहिले. या निमित्ताने सध्या सुरू असलेल्या वादाचे त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर काय परिणाम होऊ शकतात आणि मुळात धनंजय मुंडे यांच्या कारकिर्दीत त्यांच्यावर कोणकोणते वाद झालेत, त्यावरनं कोणकोणते वाद निर्माण झाले, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर शोधूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. धनंजय मुंडे महाविकास आघाडी सरकारमध्ये कृषी मंत्री असताना त्यांच्यावर एका महिलेने बलात्काराचा आरोप केला होता. 11 जानेवारी 2021 रोजी या महिलेने तक्रारीचे पत्र देखील ट्विट केलं होतं. पण या महिलेचे आरोप म्हणजे ब्लॅकमेल करण्याचा प्रकार असल्याचं सांगत मुंडे यांनी सर्व आरोप फेटाळून लावले होते. तसेच धनंजय मुंडे यांनी एक फेसबुक पोस्ट करून हे आरोप पूर्णपणे खोटं असल्याचं म्हटलं होतं. तसंच आरोप करणाऱ्या महिलेच्या बहिणीशी आपले परस्पर सहमतीने संबंध होते, या संबंधातून त्यांना 2 मुले झाले असून त्यांचा सांभाळही आपण करत असल्याचा खुलासा मुंडे यांनी त्यावेळी केला होता. आणि त्यावेळी हे प्रकरण चांगलंच तापलं असताना 22 जानेवारी 2021 रोजी संबंधित महिलेने पोलिसांकडे जाऊन तक्रार मागे घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष शरद पवार यांनीही धनंजय मुंडेवरील आरोप प्रकरणी आमचा चौकशी करून घेण्याचा निर्णय अगदी योग्य होता असंच त्यावेळी म्हटलं. यावर ज्येष्ठ पत्रकार सुधीर सूर्यवंशी यांनी असं सांगितलं की धनंजय मुंडे यांच्यावरील आरोप गंभीर स्वरूपाचे होते आणि त्यामुळे त्यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागण्याची देखील शक्यता होती. पण ज्या महिलेने बलात्काराची तक्रार केली त्या महिलेविरोधातच अनेकांनी ब्लॅकमेलिंगची तक्रार केल्यामुळे हे प्रकरण त्यावेळी त्या ठिकाणी मिटून गेले. या संपूर्ण प्रकरणात त्यावेळीचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या भूमिकांची प्रचंड जोरदार चर्चा सुरू होती. 12 जानेवारी 2021 रोजी धनंजय मुंडे यांनी त्यांचे करुणा शर्मा या महिलेसोबत 2003 पासून परस्पर सहमतीने संबंध असल्याची कबुली दिली होती. धनंजय मुंडे यांनी फेसबुक पोस्ट करून या संदर्भात माहिती दिली होती. करुणा शर्मा हे नाव महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा चर्चेत आलं ते जानेवारी 2021 मध्ये. त्याआधी केवळ राजकीय वर्तुळामध्ये दबक्या आवाजात त्या नावाची चर्चा सुरू होती. मुंबईतील एका महिलेने सामाजिक न्याय मंत्री धनंजय मुंडेवर बलात्काराचा आरोप केला होता.
त्यानंतर धनंजय मुंडे यांनी एक फेसबुक पोस्ट लिहून करुणा शर्मा यांच्याशी असलेल्या नात्याबद्दलची माहिती उघड केली होती. करुणा शर्मा यांनी आजवर वेगवेगळे व्हिडिओ आणि पोस्ट म्हणून धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप लावले आहेत. सप्टेंबर 2021 मध्ये करुणा शर्मा यांना बीड जिल्ह्यात परळीत अटक करण्यात आली होती. करुणा शर्मा यांच्या अटकेनंतर त्यांनी धनंजय मुंडेंनी जबरदस्तीने माझ्यावर गुन्हा दाखल केला असा आरोप देखील केला होता. धनंजय मुंडेंचे राजकारण जवळून पाहणारे बीडमधील पत्रकार उद्धव मोरे असं सांगतात की करुणा शर्मा यांचे नाव परळीमध्ये धनंजय मुंडेंच्या अत्यंत जवळचे लोक सोडून कोणालाच फारसं माहीत नव्हतं. बलात्काराच्या आरोप नंतर स्वतः मुंडेंनी करुणा शर्मा सोबतच्या नात्याचा खुलासा केला तेव्हा परळी आणि बीडमधील लोकांना करुणा शर्मा हे नाव माहीत झालं. उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली 2019 मध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं. त्यानंतर धनंजय मुंडे यांना सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी मिळाली. धनंजय मुंडे यांच्या शपथविधीला करुणा शर्मा आणि त्यांची दोन मुलं देखील उपस्थित असल्याचा फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. मात्र धनंजय मुंडे यांनी त्यावेळी या प्रकरणावर मौन पाळलं. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेले वाल्मिक कराड पुण्यातील सीआयडी कार्यालयात 31 डिसेंबर रोजी शरण आले. सीआयडी कार्यालयातच त्यांची प्राथमिक चौकशी करून त्यांना केजला पाठवण्यात आलं. या प्रकरणातील इतरही आरोपींना अटक झाली. मात्र सगळ्यात जास्त चर्चा होते ते खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांचीच. या सगळ्या आरोपांना उत्तर देताना धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड हे त्यांचे सहकारी असल्याचं कबूल केलं. यासोबतच माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात सीआयडी चौकशी लावली आहे. या प्रकरणात त्यांचा कुठेही संबंध नसल्याचं देखील मुंडे यांनी स्पष्ट केलं. धनंजय मुंडे यांनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदापासून त्यांना स्वतः लांब राहावं लागलं असं चित्र एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात दिसतंय. याच पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी 6 डिसेंबरच्या संध्याकाळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटी घेतल्या. या भेटीनंतर धनंजय मुंडे मंत्रिपदाचा राजीनामा देऊ शकतात अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात रंगली. मात्र धनंजय मुंडे यांनी राजीनामा देत नसल्याचं त्यावेळी स्पष्ट केलं. एकंदरीतच आपण हे बघितलं की संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर धनंजय मुंडे यांचं नाव जरी चर्चेत आलं असलं तरी या आधी सुद्धा अनेक वादामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव चर्चेत आलं. मात्र त्याने त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर कुठलाच परिणाम पडला नाही. त्या संपूर्ण वादामुळे त्यांच्या राजकारणावर कुठलाच नकारात्मक परिणाम पडला नाही. त्यामुळे आता या संतोष देशमुख यांच्या प्रकरणाचं, वाल्मिक कराड यांचे धनंजय मुंडे यांच्याशी असलेल्या संबंधाचं काही नकारात्मक परिणाम त्यांच्या राजकारणावर पडतो का हे आता येणारा काळच ठरवू शकेल.
त्यामुळे तुम्हाला यावर नक्की काय वाटतं की संतोष देशमुख यांच्या हत्येचा खुनाचा परिणाम धनंजय मुंडे यांच्या राजकारणावर होईल का? आणि धनंजय मुंडे यांचे अनेक वादामध्ये जे नाव आले त्यामधला एखादा वाद जर तुम्हाला माहिती असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.